नांदेड क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा सातवा वर्धापन दिन व श्रीकृष्ण डिवाइन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ सोहळा उत्साहात संपन्न. दिनांक तीस मार्च रोजी नांदेड क्रिटिकल केअर हॉस्पिटलचा सातवा वर्धापन दिन व श्रीकृष्ण डिवाइन सुपर हॉस्पिट सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे उद्घाटक चंद्रकांत उर्फ राजू भैया नवघरे, ओमप्रकाश पोकर्णा, डॉक्टर राजीव रेड्डी, प्रमुख पाहुणे हनुमंत आरगुंडे, राजाराम माने, डॉक्टर प्रल्हाद कोटकर, संजय जाधव, महेंद्र जैन, माधव तोटेवाड. या कार्यक्रमाचे विनीत डॉक्टर विक्रम मानुरे, पंढरीनाथ कंठेवाड, प्राध्यापक नामदेव मानुरे, डॉक्टर स्मिता मानुरे, अमित कुमार कंठेवाड, स्वागत इच्छुक doctor Vishnu Tidke, doctor Deepak More, doctor Mujahideen Khan, doctor Prasad Deshmukh, doctor Jayant Shinde, doctor Chhaya Gawale, doctor Ashwini Hendre, doctor Charulata Maske, doctor Deepali Tidke, doctor Sachin Dhawale, doctor Yogesh Adbalwar, doctor Sachin Sugavkar, doctor Suraj तसेच अधिजन मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर विक्रम मानुरे. आज नांदेड क्रिटिकल केअरचा सातवा वर्धापन दिन आणि श्रीकृष्ण डिवाइन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचा उ- उद्घाटन सोहळा, शुभारंभ सोहळा. त्यानिमित्तानं अ, तुम्हाला सर्वांचं पर- सर्वप्रथम आभार मानतो इथे आल्याबद्दल आणि सांगू इच्छितो की आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या अ, विषयाचे जे अ, जटिल आजार आहेत, त्याचं उपचार करण्यासाठी हे सुंदर हॉस्पिटल सुरू करत आहोत. आणि ऑलरेडी मागच्या तीन चार वर्षापासून आपण विविध क्लिष्ट मेंदूच्या शस्त्रक्रिया आणि मणक्याच्या शस्त्रक्रिया करून अनेक रुग्णांना जीवदान दिले आहे. आणि हेच उपचार अद्ययावत अद्ययावत नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून अ- अधिक चांगल्या पद्धतीनं, अधिक लवकर पेशंटला बरे करून लवकर घरी पाठवण्यासाठी सर्व काही सुविधा आणण्याचा आपला मानस आहे. आणि ऑलरेडी आपल्याकडे अद्ययावत अ, जर्मन टेक्नॉलॉजीचे एंडोस्कोप्स आहेत, ज्या जेणेकरून आपण एका दिवसाच्या आत रुग्णांना ऑपरेशन करून, मणक्याचे ऑपरेशन करून घरी पाठवू शकतो एका दिवसाच्या आत. आणि जे की अशक्यप्राय वाटत होतं, ते आपल्या नांदेडसारख्या शहरात आजकाल होत आहे. जे की हैदराबाद, औरंगाबादला जायची गरज होती, ती आज आता आपल्या रुग्णालयाच्या माध्यमातून पूर्ण होऊन जाणार आहे. तसेच मेंदूच्या पण अतिशय गुंतागुंतीच्या सर्जरी, अन्युरिझम्स असतील, ट्युमर्स असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या अपघाताच्या शस्त्रक्रिया असतील, त्या माध्यमातून आपल्याला त्यांचे अ, मदत करण्याची जी सुविधा सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आपल्याकडे मुख्यमंत्री सहायता निधी, महात्मा फुले योजना आहेत, त्याचा पण सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि अ, धन्यवाद. माध्यमातून मणक्याच्या आणि मेंदूच्या आणि अ, वेगवेगळ्या नसांच्या आजाराच्या शस्त्रक्रिया आणि बरेच स्ट्रोकचे, पॅरालिसिसच्या पेशंटच्या आजाराचे ऑपरेशन्स पण आपल्या इथं झालेले आहेत आणि त्या माध्यमातून बरेचसे रुग्ण आपल्या इथले मॅक्सिमम रुग्ण बरे होऊनच गेलेले आहेत. Thank you.
Sir, challenging
challenging बऱ्याच वेळा आम्ही बघतो की आमच्याकडे येणारे पेशंट हे लोअर मिडल क्लास किंवा लोअर क्लासचे असतात. त्यांच्याकडे आर्थिक काहीच नसतं, त्यांना म- खूप चॅलेंजिंग होतं. पण गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा योजना आहेत, त्याच्या माध्यमातून आम्ही करायला प्रयत्न करतो आणि अद्ययावत मायक्रोस्कोप आहेत, एंडोस्कोप्स आहेत, त्यामुळे लवकरात लवकर रुग्णांना घरी पाठवताना अ, आम्हाला सोपं जातं थोडं. धन्यवाद.
भविष्यासाठीचा नियोजन.
भविष्यामध्ये मला आता आम्ही ज्या एंडोस्कोपिक शस्त्रक्रिया मणक्यामध्ये सुरू केल्या त्याच मेंदूमध्ये करायचा मानस आहे. तसेच अ, नवीन स्पेशालिटी एंडोव्हॅस्क्युलर जी आहे ती पण डेव्हलप करण्याचा माझा मानस आहे.
जी स्थापना जी आहे सात वर्षापूर्वी झालेली आहे, कोविडच्या दोन वर्षा अगोदर. आणि अ, कोविडमध्ये जवळपास आपण दोन हजार दोन हजारपेक्षा जास्त पेशंट हे अ, या लोकांची ट्रीटमेंट कोविडच्या काळामध्ये पूर्ण डेडिकेटेड रूपात आपण सेवा दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर जो रुग्णसेवेचा प्रवास आहे आपण आतापर्यंत कंटिन्यू केलेला आहे. आज आम्हाला सात वर्ष पूर्ण झालेले आहेत नांदेड क्रिटिकल केअर. मेन म्हणजे आपले विक्रम मोनिरे सर आहेत, जे की न्यूरोसर्जन आहेत. तर जे पण आपले ॲक्सिडेंटचे पेशंट असतात, ॲक्सिडेंटच्या पेशंटची पूर्णपणे समजा सर्जरीची व्यवस्था आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे, ज्याच्यामध्ये ऑर्थोपेडिक सर्जन आपल्याकडे सात ते आठ ऑर्थोपेडिक सर्जन अवेलेबल असतात. आणि न्यूरोसर्जनमध्ये विक्रम मोनिरे सर जे आहेत ते रात चोवीस तास आपल्याकडे अवेलेबल असतात. आपण बऱ्याच वेळेस एमर्जन्सीमध्ये रात्री अपरात्री जे पेशंट बाहेरून येतात त्यांना रात्रीच्या रात्री सेवा दिलेली आहे. रात्रीच्या रात्री बरेचसे ऑपरेशन मध्यरात्री आपण केलेले आहेत आणि सकाळपर्यंत असे आमच्याकडे बरेचसे एक्झाम्पल आहेत की सकाळपर्यंत पेशंट जो आहे तो पूर्णपणे आम्ही बऱ्यापैकी रिकवर केलेले पण एक्झाम्पल आहेत. शासनाच्या सुविधा आहेत, ज्याच्यामध्ये महा महात्मा ज्योति ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, त्यानंतर मुख्यमंत्री रिलीफ फंड आहे आपल्याकडं, त्यानंतर कॅशलेस सुविधा आहेत मेडियासिसच्या, प्रायव्हेट कंपनीज बऱ्याचशा अटॅच आहेत ज्याच्यामध्ये आपण कॅशलेस सुविधा घेऊ शकतो. एक ॲडव्हान्स युनिट आपल्याकडं तयार झालेलं आहे, सर्जिकल युनिट जे आहे, जे मणक्याचे जे ऑपरेशन्स आहेत अगोदरच्या काळामध्ये जे आहे ते ओपन सर्जरी व्हायच्या, पण आत्ता आपले मनोरे सर स्वतः जे आहेत एंडोस्कोपिकली एक ते दोन टाक्याच्या मध्ये हे ऑपरेशन मोठे मोठे ऑपरेशन केले जातात, जे की पेनलेस असतात, पेशंटला समजतही नाही, त्या गोष्टीचा त्रासही होत नाही आणि लवकरात लवकर पेशंटला समजा मोबिलाईज करता येतं, आपल्याला चालायलाही चालू होतात पेशंट बऱ्यापैकी. नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यातील रुग्णांना आम्हाला हे आव्हान आहे की आपलं जे हॉस्पिटल आहे चोवीस तास सुरू आहे, शहराच्या मध्यभागी रेल्वे स्टेशनच्या आणि बसस्टँडच्या एकदम जवळ आहे. कुठल्याही एमर्जन्सी कंडिशनमध्ये तुमचा कुठला नातेवाईक असेल, रस्त्यामध्ये प्रवासात कुठली घटना झालेली असेल, ॲक्सिडेंट झालेला असेल, आपलं हॉस्पिटल जे आहे चोवीस तास चालू असतं. त्यातल्या त्यात चोवीस तास आपल्याकडे ॲम्ब्युलन्स सेवाही आहे, जे नांदेड शहरामध्ये आपण फ्री ऑफ कॉस्ट देतो बाहेरच्या रुग्णांसाठी.
कोविडमध्ये आपण जवळपास दोन हजार पेशंटपेक्षा दोन हजारपेक्षा जास्त पेशंटची आपण ट्रीटमेंट केलेली आहे आणि कोविडच्या नंतरच्या काळामध्ये जवळपास ऑपरेशन्स म्हटलं तरी बाराशेच्या बाराशेपेक्षा जास्त ऑपरेशन आणि मेडिसिनचे पेशंट हजार दोन हजार पेशंट जवळपास आपण ट्रीट केलेले आहेत.